अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मधुकरराव नवले यांचा नुकताच सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी ग्लोबल स्कॉलर फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार हा मधुभाऊ नवले यांना प्रदान करण्यात आला. मधुकर नवले यांच्या जीवन प्रवासातील त्यांनी केलेल्या कार्याची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार बहाल करण्यात आला. या पुरस्काराचा स्वीकार मधुभाऊ नवले यांच्या वतीनं अभिनव शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय विक्रम नवले व संस्थेचे प्रशासन अधिकारी श्री दिलीप कुमार मंडलिक यांनी स्वीकारला आहे. पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तर हा कार्यक्रम पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. मधुभाऊ नवले यांच्या कार्याची दखल घेत त्यांना मिळालेल्या पुरस्कार व गौरवाचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.